नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एक रकमी लाभ देण्याकरिता निधी वितरणाच्या बाबतीत महत्त्वपूर्ण असा जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण असा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुमच्या समोर जी आर आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा आणि मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एक रकमी लाभ देण्याकरिता निधी वितरण. महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग, दिनांक आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे याच याच महिन्यातील चौदा तारखेचा हा जी आर आहे. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. संदर्भाधीन क्रमांक दोन येथील या शासन निर्णयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजना या योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस पासून ते ग्रॅच्युएटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ हे शासनामार्फत एकात्मिक बालविकास सेवा योजना या आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने त्याच अनुषंगाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष आणि उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकोणतीस पॉईंट शून्य शून्य कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. ही जी र रक्कम आहे ती रुपये कोटीत आहे, म्हणजे एकोणतीस कोटी एवढा निधी आहे. बघा, लेखाशीर्ष उद्दिष्ट अर्थसंकल्पीय तरतूद आणि यापूर्वी वितरित तरतूद आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी, ही जी संपूर्ण निधी आहे ती रुपये कोटीत आहे.
बघा, लेखा शीर्ष आणि उद्दिष्ट काय सांगतोय. मागणी क्रमांक एक्स वन बावीस छत्तीस पोषण आहार, शून्य दोन पोषक अन्न व पेय वितरण, एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, शून्य आठ एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, झिरो आठ झिरो सात एकात्मिक बालविकास सेवा योजना एल आय सी हप्ता अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम, बावीस छत्तीस एकोणीस त्रेसष्ट एकतीस सहाय्यक अनुदाने व वेतनेतर. बघा, अर्थसंकल्पीय तरतूद आहे दोन हजार पंचवीस आणि सव्वीस यासाठी बत्तीस कोटी. यानंतर यापूर्वी वितरित तरतूद काहीच नाही आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो निधी आहे तो एकोणतीस कोटी रुपये आहे. बघा, अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीस नंतरच्या एक रकमी एक रकमी लाभाच्या प्रकरणाची कार्यवाही एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करावयाची असल्याने त्यानुसार एक रकमी लाभाच्या प्रस्तावाची परिगणना करून परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी तात्काळ करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक क्रमांक दोनशे चोवीस का चौदा बहात्तर दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक क्रमांक पाहू शकता दोनशे पंधरा व्यय सहा दिनांक चार सात दोन हजार पंचवीस अन्वये या दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत देखील पाहू शकता. एकूणच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका एक रकमेला म्हणजे एक रकमेबद्दलचा एक रकमी लाभाच्या प्रकरणाची कार्यवाही एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करावयाची असल्याने त्यानुसारच जी एक रकमी लाभ आहे या प्रस्तावाची परिगणना अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही या ठिकाणी लवकरात लवकर किंवा तात्काळ करावी. या संदर्भातच या ठिकाणी हा जो एक रकमी लाभ देण्याकरिता निधी वितरणाबाबतचा हा जो जी आर आहे तो जी आर संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.